मंडळी, जय महाराष्ट्र. सध्या आपण आरक्षणावरची सिरीज करत आहोत आणि मागच्या भागामध्ये आपण आरक्षणाची ती सिरीज बघत असताना आरक्षण हा शब्द नेमका काय आहे, त्याची व्याख्या काय आहे, त्याचा उगम कसा झाला, स्टेट्स अँड मायनॉरिटीज अर्थात 1930मध्ये लिहिलेलं संस्थाने आणि अल्पसंख्य समाज पुस्तक, या पुस्तकामध्ये आरक्षणाची मांडणी कशा पद्धतीने केलेली आहे, आरक्षणाचे प्रवर्ग कसे ठरतात, SC ST NT हे प्रवर्ग ठरवत असताना सामाजिक मागासलेपण, सांस्कृतिक मागासलेपण आणि भौगोलिक अलगावता याचे निकष किती महत्त्वाचे असतात यावर चर्चा केलेली आहे. सामाजिक मागासलेपण आणि आर्थिक मागासलेपण आणि सांस्कृतिक मागासलेपण, सामाजिक आणि सांस्कृतिक मागासलेपण. आता सांस्कृतिक मागासलेपण असा विचार करता काही लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होईल की सांस्कृतिक मागासलेपण काय असतं, तर शेड्यूल कास्टमध्ये येणाऱ्या ज्या जाती आहेत ह्या फक्त सामाजिक मागासलेपण नाही आहे, तर ते सांस्कृतिक मागासलेपण आहे. म्हणजेच मागासलेपण आणि बहिष्कृतता हे दोन वेगळे शब्द आहेत. एखाद्या समूहाला सामावूनच घ्यायचं नाहीये गावकुसामध्ये, ती बहिष्कृतता आहे, सोशली एक्सक्ल्युजन आहे. बॅकवर्डनेसपेक्षा एक्सक्ल्युजन अतिभयंकर आहे. शेड्यूल कास्टमध्ये येणाऱ्या लोकांनी त्याचे चटके भोगलेले आहेत, हे कृपया नीट समजून घ्या. त्यामुळे हे दोन वेगळे शब्द आहेत. मी आज फक्त आणि फक्त पदोन्नतीतल्या आरक्षणावर चर्चा करणार आहे आणि याच्यानंतरचा जो भाग असेल त्यात आपण आरक्षणाच्या उपवर्गीकरण कसं केलं जातं, करणं शक्य आहे का, उपवर्गीकरण म्हणजे नेमकं काय असतं याच्यावर आपण चर्चा करू. ही सगळी चर्चा करताना सगळ्या प्रकारचे राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून फक्त कायद्याचे विद्यार्थी या नात्याने, कारण ही मांडणी ही जी मुलं स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत अशा मुलांच्यासाठी म्हणून मी ही मांडणी करण्याचा प्रयत्न करत आहे, हे कृपया समजून घ्या. अजित पहिला जो या संबंधाने पदोन्नतीच्या आरक्षणाच्या संबंधाने, पदोन्नतीचं आरक्षण म्हणजे काय की पदामधली उन्नती करून घेणे. म्हणजे समजा एखादी व्यक्ती ही तहसीलदार म्हणून, नायब तहसीलदार म्हणून रुजू झालेली आहे आणि तिला तहसीलदार व्हायचंय, तर तहसीलदार होण्यासाठी जी तिला बढती मिळते त्या बढतीतलं आरक्षण म्हणजे पदोन्नतीतलं आरक्षण. पदोन्नतीच्या आरक्षणाच्या संबंधाने काही महत्त्वाचे जजमेंट आहेत. त्यातलं सुप्रीम कोर्टचं महत्त्वाचं एक जजमेंट म्हणजे 1992चं इंदिरा साहनी विरुद्ध भारत राज्य खटला. इंदिरा साहनीच्या खटल्याची चर्चा आपण खूपदा केलेली आहे. जेव्हा कधी आरक्षण चळवळीचा इतिहास आपण अभ्यासतो किंवा आरक्षण लढ्याचा काही उकल करायची असते तेव्हा तेव्हा आपण इंदिरा साहनीचं जजमेंट बघतो. कारण इंदिरा साहनीच्या जजमेंटमध्ये आरक्षणाची मर्यादा 50%च्या पुढे जाऊ नये असं म्हटलेलं आहे. याच इंदिरा साहनीच्या जजमेंटमध्ये जे की 9 जजेसचं बेंच बसलं होतं, 9 न्यायाधीश एकत्रित बसले होते आणि त्यांनी जजमेंट दिलं होतं, निकाल दिला होता. त्या निकालामध्ये पदोन्नतीबद्दल ते काय म्हणत आहेत, तर ते म्हणतात की एका नियुक्तीसाठी आरक्षण ठीक आहे. हां, म्हणजे एकदा व्यक्तीला नोकरी लागण्यासाठी आरक्षण ठीक आहे, पण नोकरी मिळाल्यानंतर पुन्हा नोकरीमध्ये बढतीसाठी आरक्षण त्याला दिलं जाऊ नये. अर्थात विद्यमान आरक्षण 5 वर्षासाठी चालू ठेवावं असं त्यांनी म्हटलं. 5 वर्षासाठी म्हणजे निकाल 1992ला आला होता, तिथून पुढे 5 वर्ष म्हणजे 1997 पर्यंत बढतीतलं आरक्षण असावं असं त्यांनी म्हटलं. मग पुढे दुसरं जजमेंट आलं, ते 1996ला आलं, अजित सिंह विरुद्ध पंजाब राज्य खटला. या अजित सिंह विरुद्ध पंजाब राज्य खटल्यामध्ये कॅचअप रूल सांगितला गेला. कॅचअप रूल काय आहे बरं? तर कॅचअप रूल म्हणजे की ज्यांच्यामध्ये प्रचंड मोठा एक गॅप पडलेला आहे, नाही का? म्हणजे एखादी व्यक्ती, एक एक दोन समूह, दोन समुदाय असे आहेत की एका समुदायामधली पिढी ही डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर दिसते, अगदी त्याच वेळेला दुसऱ्या समुदायातली पिढी आत्ता कुठे शिक्षण घेते किंवा ते तुटपुंजी एखादी शिपायाची चतुर्थ श्रेणी कामगाराची नोकरी करत आहेत. अशा वेळेला डॉक्टरचा मुलगा, त्याला मिळणारं प्रिव्हिलेज, त्याला मिळणारी सामाजिक अनुकूलता सगळ्या प्रकारची, आणि जो अतिशय चतुर्थ श्रेणी किंवा त्याहीपेक्षा नाही अशी स्थिती आहे, अशा स्थितीतनं आलेला मुलगा, या दोघांना जर समान पातळीला आणायचं असेल तर काय करावं लागेल? तर असं समजून घ्या की एक अत्यंत चांगल्या स्थितीतला अ जो सामान्य प्रवर्गातला आहे, एक आरक्षित प्रवर्गातला ब, जेव्हा दोघे नोकरीला लागतात आणि सेवा ज्येष्ठतेनुसार जेव्हा एक जागा आहे त्यावेळेला अ ची सेवा ज्येष्ठता आधी प्रमाण मानावी की ब ची, तर असं सांगितलं की ब ची आधी माना, कारण मुळात ब ला यायलाच उशीर झालेला आहे, ब ला अनेक अडथळे कंप्लीट करून तिथपर्यंत यावं लागलेलं आहे. सो जे अडथळ्यांची शर्यत पूर्ण करून तो आलेला आहे त्याला कॅचअप करू द्या ती जागा, यालाच म्हटलं गेलं कॅचअप रूल. कळलं? अजित सिंह विरुद्ध पंजाब राज्य खटला 1996. मग आला एम नागराज खटला. हा खटला पण फार महत्त्वाचा आहे. एम नागराज विरुद्ध भारत संघराज्य हा खटला आपल्याकडे 2006चा निकाल आहे आणि यामध्ये सांगितलं की 71वी घटना दुरुस्ती, 82वी घटना दुरुस्ती, 85वी घटना दुरुस्ती या घटना दुरुस्त्यांची जी वैधता आहे ती कायम ठेवली जाईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई ही 71वी दुरुस्ती काय, 82वी काय आणि 85वी काय? त्याच्यासाठी तर मी इथे बसली आहे ह्या दुरुस्त्या समजून सांगण्यासाठी. कारण संकल्पना माहीत नसल्या की गोंधळ होतो आणि मग उगाच आपण वादावादी करतो, एकमेकांवर आपण चिडचिड करतो, एकमेकांबद्दल अपशब्द काढतो, सोशल मीडियामध्ये एकमेकांच्यावर आपण चिखल उडवतो. संकल्पना माहीत असली पाहिजे.
चला मग 71वी, 81वी, 82वी जी घटना दुरुस्ती आणि 85वी ती समजून घेऊया. 71व्या घटना दुरुस्तीने काय सांगितले की आरक्षणात बदलाची जी परवानगी असेल, म्हणजे SC STचं जे काही आरक्षण आहे याच्यामध्ये काही अंतर्गत बदल करायचे असतील तर त्या बदलाचे अधिकार हे राज्यांना असावेत. हे फार महत्त्वाचं आहे की SC ST प्रवर्गाच्या अंतर्गत काही बदल करायचे असतील तर ते अधिकार राज्यांना द्या. आत्ता जे चाललंय ना, म्हणजे जे मुख्यमंत्री फडणवीस जे म्हणाले की SCमध्ये आम्ही उपवर्गीय आरक्षण करू वगैरे वगैरे, तर हे कुठून आलं माहिती आहे का? तर ते 71व्या घटना दुरुस्तीची वैधता एम नागराज खटल्याने जी कायम केलेली होती तो विषय आहे. मग 81वी घटना दुरुस्ती काय आहे? तर 81ने सांगितलं की SC STच्या जागा जर भरल्या नसतील तर पुढच्या वर्षी त्या कॅरी फॉरवर्ड केल्या जाव्यात. म्हणजे एखाद्या ठिकाणी समजून घ्या, आपण उदाहरणादाखल महाविद्यालयाचं उदाहरण घेऊया की एखाद्या महाविद्यालयामध्ये समजा रसायनशास्त्राची जागा आहे, मॅथची जागा आहे, पण ती जागा ही SC प्रवर्गातली आहे किंवा ST प्रवर्गातली आहे आणि SC ST प्रवर्गातला कॅन्डिडेट तिथे नाही मिळाला तर रोस्टर बदलून तुम्हाला लगेच पुढे जाता येणार नाहीये. तर काय करावं लागेल? ती जागा जर त्या वर्षी उमेदवार उपलब्ध नाही झाला तर हंगामी एखादा प्राध्यापक नेमा, पुढच्या वर्षी पुन्हा SC STची जाहिरात तुम्हाला द्यावी लागेल. हे आहे 81वी घटना दुरुस्ती. मग 82वी घटना दुरुस्ती आली आणि 82व्या घटना दुरुस्तीने पात्रतेच्या जे काही निकष होते त्या निकषामध्ये एक शिथिलता सांगण्याचा प्रयत्न केला. 85वी पुन्हा त्यावरच भाष्य करते. हे सगळ्या जर काही आपण दुरुस्त्या बघितल्या, म्हणजे 71वी, 81, 82, 85 या सगळ्यांच्या वैधता कायम ठेवल्या जाव्यात असं एम नागराजने सांगितलं. पण त्याच वेळेला एम नागराजने अजून एक मोठी क्रांतिकारक गोष्ट, क्रांतिकारक असं म्हणावं का त्याला प्रश्नच आहे, कारण यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यांनी काय केलं की त्रिधारा पद्धत सांगितली, कॉन्सिक्वेन्शियल डाटा असं म्हटलं जातं त्याला, की एक तुमच्याकडे डेटा तुम्ही तयार करावा, राज्यांना अधिकार दिले. कसला डेटा तयार करायचा आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी तीन गोष्टींचे निकष सांगितलेले आहेत, ज्याला आपण त्रिधारा पद्धत किंवा त्रिबिंदू पद्धत असं म्हणतो. काय असते बरं ही त्रिधारा पद्धत किंवा त्रिबिंदू पद्धत? तर त्यातला पहिला निकष, पहिला बिंदू सांगितलाय की काय संबंधित उमेदवार हा मागास आहे का हे सिद्ध करा. दुसरा निकष सांगितलाय त्याचं पर्याप्त प्रतिनिधित्व आलेलं आहे की नाही हे बघा. आणि तिसरं सांगितलं तो कार्यक्षम आहे की नाही हे बघा.
आता तीन मुद्दे नीट समजून घेऊया. पहिला की काय तो मागास आहे का? खरं तर तसं बघितलं तर हा मुद्दा म्हणजे चक्रावून टाकणारा आहे. म्हणजे असं बघा की एखादी व्यक्ती, आपण असं गृहीत धरू की तुम्ही डेप्युटी कलेक्टर आहे, उपजिल्हाधिकारी पदावर रुजू होत असताना त्या व्यक्तीने आरक्षण घेतलेलं आहे आणि आरक्षण घेण्यासाठी त्याने त्याच्या जातीचं प्रमाणपत्र जे व्हॅलिड आहे, जात पडताळणी कार्यालयाकडून जे प्रमाणित झालेलं आहे ते प्रमाणपत्र त्याने जोडलेलं आहे की तो मागासच आहे, सामाजिक सांस्कृतिक मागास आहे आणि आता त्याला बढती पाहिजे आहे जिल्हाधिकारी पदावर. तर काय सांगितलं जातं याच्यामध्ये एम नागराजमध्ये की ती व्यक्ती मागास आहे का नाही ते सिद्ध करा. किती वेळा सिद्ध करायचं? उपजिल्हाधिकारी पदी निवड होतानाच जर त्याने त्याचे सगळे डॉक्युमेंट दिलेत, विशेषतः त्याने जात कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दिले, ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे गॅझेटेड ऑफिसर, राजपत्रित अधिकारी, जो राजपत्रित अधिकारी भारत सरकारने निवडलेला असतो त्या राजपत्रित अधिकाऱ्याने प्रमाणित केलेलं जर प्रमाणपत्र दिलेलं आहे, म्हणजे खुद्द सरकारनेच प्रमाणित केलेलं आहे त्याला की तो मागास आहे, काय 4 वर्षात त्याची जात बदलणार आहे का? असंही का की त्याची जात बदलेल बाबा की उपजिल्हाधिकारी असताना तो मागास होता आणि जिल्हाधिकारी असताना तो खुल्या प्रवर्गात गेलाय? विचार करण्यासारखं आहे. पण सांगितलं गेलं की तो मागास असल्याचं सिद्ध झालं पाहिजे. दुसरा मुद्दा काय सांगितलाय की पर्याप्त प्रतिनिधित्व त्या समुदायाला मिळालेलं आहे का? अमुक एका प्रवर्गाचा बॅकलॉग, पर्याप्त प्रतिनिधित्व म्हणजे काय की बॅकलॉग भरलेला आहे का? जर त्याचा बॅकलॉग शिल्लक असेल तर द्या, बॅकलॉग शिल्लक नसेल तर नका देऊ. अरे पण हे पण किती म्हणजे अन्यायकारकच असल्यासारखं आहे ना, कारण आपल्याकडे बॅकलॉग भरताना पण एक माल प्रॅक्टिस केली जाते, भ्रष्ट व्यवहार. तो कसा की जाणीवपूर्वक अमुक एका समुदायाच्या जागा या क्लास 3 आणि क्लास 4च्या भरल्या जातात आणि जेव्हा मोक्याची जागा भरायची असते, जी क्लास 1ची पोस्ट आहे, जी डिसिजन मेकिंगची पोस्ट आहे, जी निर्णय निर्धारण करणारी पोस्ट आहे, ती पोस्ट भरताना मात्र त्याच्यात बॅकलॉग ठेवला जात नाही. त्याच्यामध्ये तो बॅकलॉग खालीच आटवला जातो सगळा. 100 पैकी जर 100 जागा असतील आणि 98 जागा जर खालीच भरल्या तर वर काय तुम्ही पर्याय दाखवणार आहात? तुम्ही म्हणाल की अहो पर्याप्त प्रतिनिधित्व तर मिळालंय ना, समुदायाचा बॅकलॉग तर भरला गेलाय सगळा. बरं, या जागा भरताना कसं केलं जातं की पोस्टच्या जागा, समजा कॉलेजचा प्रिन्सिपॉल आहे तर प्रिन्सिपॉलची जागा भरताना काय सांगितलं गेलं की ती जागा एकल आहे त्यामुळे त्याला आरक्षण नसलं पाहिजे, एकलच आहे ती जागा. पण मला सांगा, एखाद्या संस्थेला जेव्हा 5-25 कॉलेज असतात तेव्हा 5-25 कॉलेजचे 5-25 प्रिन्सिपॉल आले, मग 5-25 प्रिन्सिपॉल फक्त एकल जागा आहे या सबबीखाली सगळेच्या सगळे हे सामान्य प्रवर्गातनं भरावेत का? विचार करण्यासारखा आहे. आता आपण अजून जरा पुढे जाऊया. तिसरा निकष जो त्यांनी सांगितला की संबंधित व्यक्तीची कार्यक्षमता सिद्ध झाली पाहिजे. कोण सिद्ध करणार? तर कार्यक्षम आहे की नाही, एफिशियन्सी आहे की नाही त्याच्याकडे, तर पोटेन्शियल आहे की नाही, हे त्याच्या सिनियरने सांगायचं. कशावरून सिनियर हा पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन ठेवून त्याला प्रमाणपत्र देणार नाही? कारण जर समजा सिनियरला असं वाटत असेल की अमुकला प्रमोशन मिळू नये आणि त्याचा कोणीतरी अजून एखादा माणूस असेल आणि त्याला प्रमोशन द्यावं असं वाटत असेल, तर बऱ्याचदा त्याला डावललंही जाऊ शकतं ना. प्रॉब्लेम आहे इथे. सो एम नागराज यांच्या खटल्यामध्ये जो हा त्रिधारा पद्धत जी सांगितली होती की पर्याप्त प्रतिनिधित्व, मागास असल्याचं प्रमाणपत्र किंवा मागास असल्याचं सिद्ध करा आणि कार्यक्षमता सिद्ध करा, हे तीनही तसे अस्पष्ट आहेत, किंबहुना सातत्याने चर्चेचे आणि आक्षेपार्ह मुद्दे राहिलेले आहेत. मग आला पुढचा खटला, जनरल सिंग विरुद्ध लक्ष्मीनारायण गुप्ताचा. याच्यातून मागासलेपणाची अट काढली, जे मगाशी मी म्हटलं की मागासलेपण पुन्हा सिद्ध करायचं, ती अट काढली. आणि क्रिमिलियर, की क्रिमिलियर आहे की नाही, उन्नत गट अवनत गट, आत्ता जे म्हटलं जाते ना की अमुक एखादा माणूस जर कलेक्टर झालाय तर त्याच्या पोराला पुढे द्यावं की नाही द्यावं, त्याच्यामध्ये क्रिमिलियर लावावं की नाही लावावं, तर ही क्रिमिलियरची अट यावेळेला जनरल सिंगच्या खटल्यामध्ये वगळली गेली. त्याच्या पुढे अजून एक खटला आला, तो होता BK पवित्रा विरुद्ध भारत राज्याचा खटला. हा खटला 2018ला एक आणि BK पवित्रा 1 18, BK पवित्रा 2 19 असे दोन खटले आलेले आहेत, ज्यांनी कर्नाटकाचं आरक्षण वैध ठेवलेलं आहे. मंडळी, एक लक्षात घ्या, ही अडथळ्यांची शर्यत पार करत आलेली माणसं आहेत. काही लोकांना आरक्षण घेणाऱ्या लोकांबद्दल राग वाटू शकतो, परंतु त्यांचं सामाजिक मागासलेपण, त्याहीपेक्षा त्यांचं सांस्कृतिक मागासलेपण, म्हणजे ज्या बहिष्कृत वातावरणात त्यांनी आयुष्य काढलेलं आहे त्याची कल्पनासुद्धा आपल्याच्याने करवणार नाही. ज्या लोकांनी गावबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी, स्पर्शबंदी हे सोसलेलं आहे, ती सोसलेली जाणीवेची दुःख घेऊन जी माणसं आलेली आहेत, ती दुःख एसीमध्ये बसून कॉफीचे घोट घेऊन जे रंजनवादी साहित्य लिहितात त्यांना पटणार नाही. अर्थात हे मी मानवीय पातळीवर बोलतीये.
कायद्याच्या कचाट्यात आजही रिझर्वेशन इन प्रमोशनचा मुद्दा चर्चेत आहे. चर्चा आपल्याला अशीच पुढे चालू ठेवावी लागणार आहे, कारण आपल्याला आरक्षणाच्या उपवर्गीकरणाकडे जायचं आहे. पण ही चर्चा तुर्तास इथे थांबवते. पुढच्या भागामध्ये आपण आरक्षणाच्या उपवर्गीकरणाबद्दल बोलूया. आणि हो, यातला कुठला मुद्दा तुम्हाला समजला नाही, कोणती घटना दुरुस्ती तुम्हाला समजली नाही, हे मला नक्की सांगा, जेणेकरून मला ते अजून चांगलं आणि अत्यंत सोप्या आणि सुस्पष्ट भाषेत तुम्हाला सांगता येईल. माझा प्रयत्न एवढाच असेल की कायदा प्रत्येकाला कळला पाहिजे, कायद्याचा बहुजनांच्या फायद्याचा. Thank you.